तुम्ही जर बघितलं तर इकडे तूप लागलेलं दिसतंय, पोळी पण छान फुगलेली आहे. नमस्कार, नेहमीप्रमाणे आज सुद्धा मी तुमच्यासाठी खूप छान असे रेसिपी घेऊन आलेले आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता श्रावण महिना चालू झालेला आहे. श्रावण महिन्यात प्रत्येक जणाला सोमवारी उपवास असतो. खूप जण हा जो उपवास आहे तो निरंकार करतात, पण काही जण दुपारच्या नंतर उपवास सोडत असतात. बऱ्याच वेळा आपण उपवासाला पोळी, भाजी, वरण भात असं बनवत असतो. त्यासाठी आजची जी मी रेसिपी बनवणार आहे ती उत्तम आहे, सगळेजण आवडीने तुम्ही बनवू शकता. आणि ती रेसिपी म्हणजे शेंगदाण्याच्या पोळ्या. चला तर मग वेळ न घालवता शेंगदाण्याच्या पोळ्या कशा बनवायच्या ह्या आता आपण बघूयात. शेंगदाण्याच्या पोळ्या बनवण्यासाठी खूप काही सामान लागत नाही, थोडंसंच लागतं. ते म्हणजे शेंगदाणे, गावरान तूप, गूळ आणि गव्हाचं पीठ. मगाशीच मी कढई गरम करायला ठेवली होती आणि आता त्याच्यात शेंगदाणे घालून घेतलेले आहेत. बऱ्याच वेळा काय होतं ना की आपण शेंगदाणे भाजण्यासाठी फास्ट गॅस करत असतो, कढई प्रचंड गरम झालेली असते आणि शेंगदाणे जेव्हा आपण भाजायला घालतो तेव्हा ते शेंगदाणे फक्त वरतून भाजल्यासारखा त्याला रंग येतो, पण ते शेंगदाणे छान भाजलेले नसतात. आतमधून ते जे शेंगदाणे आहेत ते कच्चेच असतात. त्यामुळे सुरुवातीलाच आपण गॅस जो आहे तो फास्ट करायचा आहे आणि शेंगदाणे भाजत असताना तो गॅस नंतर स्लो करायचा आहे आणि पाच मिनिटं त्याला खरपूस जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्यांना भाजून घ्यायचे. तर आता मी पाच मिनिटं हे खरपूस होईपर्यंत मंद आचेवर भाजून घेते. शेंगदाणे खरपूस भाजल्यामुळे काय होतं ना की त्या शेंगदाण्याला खूप चांगली चव येते. मग आपण जेव्हा पोळ्या बनवत असतो त्या पोळ्या अजून जास्त चविष्ट होत असतात. त्यामुळे आपण प्रत्येक वेळेस शेंगदाण्याच्या पोळ्या बनवायच्या असतील किंवा ते शेंगदाणे भाजीला सुद्धा जरी घालायचे असले तरी सुद्धा तुम्ही फास्ट गॅसवर अजिबात शेंगदाणे भाजून घेऊ नका. मंद आचेवरच शेंगदाणे भाजून घ्यायचे, ज्यामुळे त्याची चव अजूनच छान होते. शेंगदाणे आणि गूळ असतं त्याचं खूप छान लाडू सुद्धा होतात. त्याची रेसिपी सुद्धा मी लवकर तुमच्यासोबत घेऊन येणार आहे. पदार्थ सुद्धा गोड आहे आणि तुमच्यासारख्या सगळ्या गोड माणसांशी मला खूप साऱ्या गप्पा मारायच्या आहेत. त्यामुळे मी एके दिवशी वेळ काढून नक्की लाईव्हला येईल, तुमच्यासोबत खूप साऱ्या गप्पा मारेन आणि ती जी रेसिपी आहे ती नक्की बनवेल. तुम्ही नक्की लाईव्हला या. शेंगदाण्यापासून बरेच सारे पदार्थ बनत असतात. खरं तर शेंगदाणा आणि गूळ हे आपल्या शरीरासाठी खूप चांगलं असतं. सकाळी लवकर आपण जर शेंगदाणा गूळ खाल्लं ते खूप भारी असतं. पण शेंगदाण्यापासून अजून काय काय नवीन रेसिपी असतात ह्या तुम्हाला माहिती आहेत का, ह्या मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे आपण त्याचे खूप सारे व्हिडिओज बनवूया. शेंगदाणे आता खूप छान खरपूस असे भाजलेले आहेत. हे जे शेंगदाणे आहेत ते अगोदर भाजले होते, हे थंड झालेत, आता हे गरम आहेत, हे दोन्ही मिक्स नाही करत आहे. आता मी शेंगदाणे जे आहेत ते बारीक करून घेते. जास्त शेंगदाणे आपल्याला नाहीत घालायचे, थोडेसे घालायचे आहे आणि गूळ सुद्धा त्यात थोडासाच घालायचा आहे. आणि आता आपल्याला हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तर आता मी हे जे शेंगदाणा आणि गूळ आहे ते मिक्सरमधून बारीक करून घेते. आता हे जे शेंगदाण्याचं कूट आहे ते मी बारीक करून घेतलेलं आहे. आपल्याला पोळी बनवायची म्हणून मी हे खूप बारीक घेतलेलं आहे, तुम्ही सुद्धा असं घेऊ शकता. पण हे खूप असं कोरडं कोरडं आहे, त्यामुळे आता मी ह्याच्यामध्ये हे जे तूप आहे गावरान ते सगळं तूप घालून घेणार आहे.
आणि मग आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पुरणपोळी जेव्हा आपण बनवत असतो तेव्हा त्याचं पुरण जे असतं ते थोडंसं ओलं असतं, थोडं म्हणण्यापेक्षा बरंच ओलं असतं. आणि हे शेंगदाण्याचं कूट आहे ते थोडं कोरडं आहे, त्यामुळे हे ओलं होण्यासाठी आपल्याला तूप घालायचं आहे. शिवाय तुपाने तुप तूप घातल्यामुळे आपल्या जे शेंगदाण्याच्या पोळ्या आहेत ते खूप चविष्ट लागत असतात, त्यामुळे तुम्ही सुद्धा हे तूप नक्की घालून घ्या. आता जर तुम्ही बघितलं तर ह्याचा छान असा गोळा पण तयार होतोय, त्यासाठीच आपण हे तूप घातले. मी आता व्यवस्थित मिक्स करून घेते. आपलं शेंगदाण्याचं कूट जे आहे ते असा गोळा झाला पाहिजे, एवढं आपलं हे ओलं झालं पाहिजे. तुम्ही बघू शकता याचा छान असा गोळा झालेला आहे. मी आता असे चार पाच गोळे बनवून घेते. सगळे गोळे आपल्याला एकसारखेच करून घ्यायचे आहेत. आता मी पटापट हे सगळे गोळे आहेत ते तयार करून घेते. शेंगदाण्याचे गोळे जे आहेत ते आता मी बनवून घेतलेले आहे. लगेच आता आपण कणिक सुद्धा मळायला घेऊयात. पोळी कशी बनवायची, त्याचं पीठ कसं मळायचं ह्याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती टाकलेला होता, तुम्ही बघितलाच असेल. त्या सगळ्या टिप्स फॉलो करून मी आता हे जे पीठ आहे ते छान मऊसूद असं मळून घेतलेलं आहे. आता ह्याचा मी छान गोळा करते आणि लगेच आपल्याला गॅस ऑन करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपली पोळी लाटायची होईपर्यंत तवा छान गरम होईल. आणि आता आपण पोळी बनवायला सुरू करूयात. सगळ्यात अगोदर हा जो गोळा आहे थोडा वेळ पिठात पीठ लावून घ्यायचं, त्याला असं छान करून घ्यायचं. जसं आपण पुरणपोळी करत असतो अगदी तसंच करायचं आहे आपल्याला, जास्त काही अवघड नाही, खूप सोपं आहे. आणि त्याच्यामध्ये हे जे शेंगदाण्याचं कुटाचा लाडू केलेला आहे तो घालून घ्यायचा आणि आता हे मस्त बंद करून घ्यायचं छान. तो लाडू जो आहे तो कडक असतो थोडासा, त्यामुळे ते आपण व्यवस्थित असं हाताच्या साहाय्याने मिक्स करून असं करून घ्यायचं आणि मग लाटायला घ्यायचं. आता ह्याला मी थोडंसं पीठ लावून घेते आणि लगेच लाटायला सुरुवात करायची. गॅस पण चालू केलेला आहे, तेव्हा छान गरम होतोय. आता इकडे आपण पोळ्या लाटून घ्यायच्या. ह्या पोळ्या खूप जोर देऊन नाही लाटायच्यात, हलक्या हाताने लाटून घ्यायच्या आहेत. परत आता ह्याला मी पलटी करून घेते आणि मग व्यवस्थित लाटून घ्यायचं. तुम्हाला जर वाटत असेल हे कणिक जे आहे ते खाली चिटकली जाते तर तुम्ही खाली न्यूजपेपर टाकून सुद्धा हे लाटू शकता, पण तशी काही आवश्यकता नाही पडत. जर वाटलीच तुम्हाला तर तुम्ही तसं करू शकता. आता मी छान हलक्या हाताने ही पोळी लाटून घेते. शेंगदाण्याच्या जे कूट असतं ते कणकेला असं पकडून ठेवत नाही, त्यामुळे बऱ्याच वेळा आपण पोळी लाटत असतो तेव्हा कणिक हलकीशी वर आल्यासारखी सुद्धा दिसते. तर त्यात घाबरण्यासारखं काहीच नाही, आपण नॉर्मल पोळीसारखी ती लाटली तरी ती व्यवस्थित होऊन जाते. आता ही परत एकदा खालच्या बाजूने मी लाटून घेते. शेंगदाण्याचं कूट जे आहे ते सगळीकडे व्यवस्थित लागलेलं आहे, तुम्हाला वरतून दिसत असेल.
आता हे आपली पोळी जी आहे ती बऱ्यापैकी तयार झालेली नाही. पुरणपोळीसारखी खूप मोठी पोळी आपल्याला लाटून नाही घ्यायची, बारकीच हवी आहे. आता हे जे तूप आहे ते मी थोडंसं तव्यावरती घालून घेते. शेंगदाण्याच्या पोळ्या बनवत असताना तूपच घालून घ्या, कारण तेलाचा वास येतो, त्यामुळे तुपाचाच वापर करायचा तुम्ही सुद्धा. आणि आता ही पोळी मी भाजून घेते. लगेच आपल्याला इकडे दुसरी पोळी पण बनवायची तयारी करायची आहे. शेंगदाण्याची पोळी तव्यावर घातली की लगेच पलटी करून घ्यायची नाही, पुरणाच्या पोळीसारखे त्याला छोटे छोटे बबल्स येऊन द्यायचे आणि मगच ती पलटी करून घ्यायची, जेणेकरून खालच्या बाजूने ती खूप छान भाजली जाते. त्यामुळे आणि हाताने ती अशी फिरवून घ्यायची, म्हणजे सगळीकडून ती व्यवस्थित भाजली जाते. आता मी ही जी दुसरी पोळी आहे ती लगेच बनवायला घेते. छान बबल्स आलेले आहेत, तुम्ही याला बघू शकता. आता आपण ही पोळी पलटी करून घेऊ. मस्त भाजली आहे. ह्याच्या पोळीला तूप लवकर लावायचं नाही, मग अशी मी जास्त तूप टाकलं होतं. तुम्ही जर बघितलं तर इकडे तूप लागलेलं दिसतंय. पोळी पण छान फुगलेली आहे. आत्ता पलटून घ्यायची आणि त्यानंतर गॅस थोडासा स्लो करायचा आणि मग त्याला छान तूप सगळीकडून लावून घ्यायचं आणि लगेच परत अजून पोळी अशीच खालच्या बाजूने पण थोडंसं तूप जे आहे ते लावून घ्यायचं. आता ही पोळी छान भाजलेली आहे, लगेच आपण एका ह्याच्यात काढून घेऊया. मस्त झालेली आहे, फुगली सुद्धा खूप छान आहे. बऱ्याच वेळा शेंगदाण्याची पोळी जी आहे ती फुगत नाही, पण ही पोळी छान फुगली. मी सांगितले त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा कणिक जी आहे ती मळून घ्या. त्याने आपल्या पोळ्या ज्या आहेत ते दहा ते पंधरा दिवस खूप असं मऊसूद राहतात, कडक होत नाही. तुम्ही जर बऱ्याच वेळा शेंगदाण्याच्या पोळ्या केल्या असतील तर त्या दुसऱ्या दिवशीच कडक होतात, तर त्या नाही व्हायला पाहिजे. त्यासाठी कणिक तुम्ही तेल घालूनच मळून घ्यायची आहे. पूर्ण व्हिडिओमध्ये मी दाखवलेला आहे, आपल्या चॅनलवर तो व्हिडिओसुद्धा आहे, तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघून घ्या. आता ही दुसरी पोळी जी आहे ती मी पटकन लाटून घेते. तर अशा प्रकारे हे शेंगदाण्याच्या ज्या पोळ्या आहेत त्या आता आपल्या तयार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दहा ते पंधरा दिवस ह्या पोळ्या आरामात टिकतात, खराब अजिबात होत नाहीत, कारण ह्याच्यामध्ये आपण गावरान तूप घातलं होतं त्यामुळे त्या खराब होत नाहीत. मगाशी जर शेंगदाण्याचं कूट मी तयार केलं होतं तेव्हा तुम्ही बघितलं असेल मी एक वाटीमध्ये तूप घेतलं होतं, ते घातलं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे शेंगदाण्याच्या पोळ्या आहेत एक ते दोन तासाच्या नंतर कडक होतात, त्या ह्या ज्या पोळ्या आहेत त्या होत नाहीत. त्याचं कारण असंच आहे की मी जी कणिक मळली होती ती माझ्या पद्धतीने मळली होती आणि त्याचा जो व्हिडिओ आहे तो आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे. तुम्ही सुद्धा त्याच पद्धतीने जर पीठ मळलं तर तुमच्या सुद्धा ह्या पोळ्या आहेत ते दहा ते पंधरा दिवस आरामात आणि मऊसूद लुसलुशीत अशा राहतात. चला तर मग हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत न चुकता बघा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा. म्हणजे नवीन नवीन टिप्स आणि छान छान आगळ्या वेगळ्या रेसिपीज आपल्या चॅनलवरती येणार आहेत, तुम्हाला ते बघायला भेटतील. आणि चला भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये दुपारी बारा वाजता.